नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सुखी वास्तुराजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण सरकारी नोकरीचे योग आणि कुंडली याबाबत चर्चा करणार आहोत आणि मी एक सिंपल भाषेमध्ये आपल्या सर्वांना ज्ञात करून देणार आहे की कुंडलीमध्ये सरकारी योग आहे की नाही. तर विषयाला सुरुवात करण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपल्याला विनंती करतो की माझे Sukhivasturaj channel subscribe करा, लाईक करा आणि कमेंट पण करा. वेगळे विषय मी आपल्यासमोर कायमच घेऊन येत असतो. आज कुंडलीबाबतचा विषय मी घेऊन आलो आहे. तर आपण इथे पाहू शकता की एक कुंडली मी आखलेली आहे आणि कुंडलीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सूर्यग्रह हा कुंडलीमध्ये राजयोग दाखवत असतो. राजयोग म्हणजे उन्नतीचे योग असतील, धनसंपत्ती असेल, समृद्धी असेल, पैसा असेल, या सगळ्या गोष्टींना तो कारकत्व देत असतो. त्याचबरोबर नेतृत्व गुण असेल आणि पदोन्नती असेल, सरकारी नोकरीचे योग असतील, हा तो दाखवत असतो. ज्याच्या कुंडलीमध्ये सूर्य बलवान असतो आणि विशेष स्थानी असतो तर त्याला सरकारी योग नोकरीचे घडून येतात. तर आपण याबाबतच आज चर्चा करतोय. आज आपण इथे पाहू शकता की कुंडलीमध्ये हे प्रथम स्थान आहे, हे चतुर्थ स्थान आहे, हे पंचम स्थान आहे, हे नवम स्थान आहे, हे दशम स्थान आहे आणि हे एकादश स्थान म्हणतात त्याला. आता प्रथम भावामध्ये जर सूर्य असेल तर सरकारी नोकरी जे MPSC, UPSC अशा परीक्षा देतात, कोणत्याही परीक्षा ज्याला सरकारी नोकरी म्हणतात, तर ते लागण्याचे चान्सेस असतात. एकतर प्रथम भावात सूर्य असेल तर, एकतर चतुर्थात सूर्य असेल तर, पंचमात असेल तर आणि दशमात असेल तर. आता मी इथे दोन ठिकाणी मी स्टार केलेलं आहे. आता ह्याचं कारण असं की जर 1, 2, 3 आणि ह्या चार ठिकाणी जर सूर्य असेल तर प्रबळ योग सरकारी नोकरीचे आपल्या कुंडलीमध्ये प्रमाणे घडून येतात. म्हणजे MPSC, UPSC जी काही आपण स्पर्धा परीक्षा देत असाल तर त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळू शकते. म्हणजे योग निर्माण झालेले आहेत, तर तिथं तुम्ही परीक्षा दिली तर तुम्हाला यश मिळू शकते. मिळेल असं नाही का ते मी पुढे सांगतो. आणि आता हे दोन स्थानं जी आपण बघताय, आपण मी इथं स्टार केलेलं आहे, म्हणजे एकादशमध्ये सूर्य आणि भाग्यामध्ये सूर्य, ह्याला नवम स्थानाला भाग्यस्थान म्हणतात आणि एकादश हे स्थान म्हणजे 11वं स्थान. तर ह्याच्यामध्ये स्टार म्हणजे ह्याच्यात जर सूर्य असेल तर ह्याच्या भोवती किंवा ह्याची युती कोणत्या ग्रहाबरोबर झालेली आहे, उच्च ग्रहांबरोबर, हे प्रामुख्यानं फार महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर नवम स्थानामध्ये पण की कोणत्या ग्रहाशी युती झाली आहे हे महत्त्वाचं असतं आणि ह्याचं दहावं स्थान आपण विचारात घेतलं पाहिजे. जर हे राहू केतुयुक्त असेल, शनियुक्त असेल तर त्यावेळेला आपल्याला थोड्या अडचणी नोकरीमध्ये येऊ शकतात, म्हणजे आपण परीक्षेला फेल होऊ शकतो. आता त्याचबरोबर ह्यात आपण कुंडलीला बऱ्याच वेळेला इथं प्रयत्नाला यश मिळत नाही, भरपूर वेळा आपण परीक्षा देतो, ह्या गोष्टी घडतात. आता हे जे सूर्य आहे आपण पाहतोय, पण हे सूर्य जर अंशात्मक खराब असतील, म्हणजे डिग्री वाईज जर खराब असतील तर काय होतं की आपण स्पर्धा परीक्षेमध्ये कोणी 5 वेळा परीक्षा देतं, कोणी 10 वेळा परीक्षा देतं, कोणी 15-15 वेळा अटेम्प्ट करतात, पण ते पास होत नाहीत. म्हणजे हातातोंडापाशी घास येतो पण काही मार्कांनी हुकतो आणि ती नोकरी हातातून निघून जाते. तर अशा वेळेला काय करता येतं की कुंडलीशास्त्राप्रमाणे आणि वनस्पतीशास्त्राप्रमाणे आपल्याला उपाय करून सूर्य हा बलवान करावा करता येतो, करावा लागतो. त्यानंतर नोकरीचे योग जुळून येतात. जर अंशात्मक खराब असेल तर आपलं कायमच हातातोंडाशी घास आलेला निघून जाईल आणि नोकरीचे चान्सेस निघून जातील आणि कायम आपल्याला वाईट वाटत राहील की थोडंसं आणि एफर्ट्स आपण दिले असते तर आपल्याला नोकरी लागली असती आणि आपल्या आयुष्यातली वर्षं वाया जातात. तर ही गोष्ट न घडण्यासाठी ह्या 4 ठिकाणी जर सूर्य अंशात्मक खराब असेल तर वनस्पतीशास्त्राप्रमाणे याला बलवान बनवता येतं. आपण रत्नशास्त्राप्रमाणे पण करू शकतो, माणिक धारण करू शकतो. तर पण ते कुंडलीमध्ये कोणते ग्रह कोणत्या स्थानी आहेत ह्याचा फार विचार करावा लागतो. बाकीच्या ग्रहांवरती पण बऱ्याच गोष्टी डिपेंड आहेत. तर पण वनस्पतीशास्त्राप्रमाणे ह्याला बलवान बनवता 100% येतं. आता ह्या दोन ठिकाणी जर सूर्य असेल आणि त्याची उच्च ग्रहांबरोबर युती झालेली असेल, जे समृद्धीचे कारक आहेत, उदाहरणार्थ शुक्र असेल, बुध असेल, तर त्याच्यावरती तुम्हाला नोकरी लागू शकते, म्हणजे त्याचे पण योग तुम्हाला जुळून येतात. पण हे प्रबळ योग आहेत. अंशात्मक चांगल्या स्थितीत असतील तर तुम्हाला 100% यश मिळतं प्रयत्नांमध्ये, आणि जर अंशात्मक नसतील तर तुम्हाला सूर्य बलवान बनावा लागतो, कारण हातातोंडाशी घास आलेला निघून जातो. आणि याच्यामध्ये जर उच्चस्थानी जर बाकीचे ग्रह असतील, या सूर्याबरोबर युती झालेली असेल तर मात्र योग घडून येतात. पण इथे पण जर सूर्य अंशात्मक खराब असेल, युती असून सुद्धा उच्च ग्रहांबरोबर, म्हणजे शुक्र बुध असे जे ग्रह आहेत, गुरु असे ग्रहांबरोबर जर युती असेल आणि तरी पण अंशात्मक जर सूर्य खराब असेल तरी पण आपले योग येत नाहीत. आपल्याला परीक्षा आपल्याला वारंवार द्यावी लागते, पण तिथं यश मिळत नाही. तर असं आहे. तर वनस्पतीशास्त्राप्रमाणे सरकारी नोकरी आपल्याला लागू शकते, पण त्यासाठी काही प्रयत्न आणि काही रेमेडीज महत्त्वाचे आहेत, काही वस्तू धारण करावे लागतील तर आपल्याला सरकारी नोकरीचे योग घडून येतील. त्यासाठी पूर्ण कुंडली चार्ट काम करावं लागतं. आज याबाबत मी माहिती दिलेली आहे. काही शंका असेल तर आपण कमेंटमध्ये विचारू शकता. हा माझा मोबाईल नंबर आहे, याच्यावरती तुम्ही हे मला विचारू शकता. Sukhivasturaj जे उत्कृष्ट आहे तेच मी आपल्याला देण्याचा कायम प्रयत्न करत असतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत तुम्ही स्वामी सेवा करा, पशुपक्ष्यांची, प्राणीमात्रांची, आईवडिलांची, म्हातार कोताऱ्यांची सेवा करा. जे स्वामींनी तत्त्व सांगितलं ते सांभाळा, तरच तुमचं आणि माझं सर्वांचं जगाचं भलं होईल. चला पुन्हा भेटूया. शुभम भवतु.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. प्रथमा.